छावा हा चित्रपट अजिबात पाहू नका जर तुम्हाला भारताचा खरा हिरो कोण आहे हे माहिती करून घ्यायचे नसेल तर छावा चित्रपट पाहू नका. छावा चित्रपट पाहू नका जर तुम्हाला मुघलांचा घाणेरडा चेहरा पाहायचा नसेल तर. आणि छावा चित्रपट पाहू नका जर तुम्हाला भारताचा खराखरा इतिहास जाणून घ्यायचा नसेल तर. म्हणतात ना की जो जिंकतो तोच इतिहास लिहितो, परंतु आजचा आपला इतिहास जो आपल्याला शिकवला जातो तो काही वेगळंच सांगतो. त्यामुळे चला भारताचा खरा इतिहास सर्वांच्या समोर आणूया. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. छावा छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची जीवन कहाणी. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा. जर छत्रपती शिवाजी महाराज सिंह होते तर शंभूराजे म्हणजेच छावा. परंतु शंभूराजांविषयीचा खराखुरा इतिहास आपल्याला पुस्तकात आढळत नाही, तो लपवला गेला आहे. पण सत्य जाणून घ्यायचे असेल तर छावा चित्रपट नक्की नक्की पहा. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा, हे वाक्य होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि या वाक्यातील स्वराज्य म्हणजे नक्की काय? हे स्वराज्य म्हणजे तुम्हा आम्हासारख्या सामान्यांनाही ताठ मानेने जगण्याचा अधिकार म्हणजेच स्वराज्य. परंतु आज इतिहासात पाहिलं तर महाराष्ट्राच्या बाहेर बऱ्याच जणांना माहीत असेल की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, परंतु खूपच कमी लोकांना माहिती असेल की छत्रपती शंभूराजे कोण होते. त्यांचे कार्य, त्यांचे बलिदान कितीशा लोकांना तरी माहिती असेल, परंतु आपणा सर्वांना मात्र हे ठाऊक असायलाच हवे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नसते तर देश आणि धर्माचं काय झालं असतं. भारतात शेकडो वर्षापासून गुलामगिरी होती. कधी कोणी सुलतान येतो तर कधी कोणता निजाम येतो आणि आम्हाला लुटून नेतो. त्यामुळे भारतीयांची मानसिकता अशी झाली होती की जणू गुलाम बनून राहण्यातच धन्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मात्र या मानसिकतेत बदल घडवून आणला. त्यांनी मुघल साम्राज्याला हलवायला सुरुवात केली. त्यांनी आपलं अख्खं आयुष्य स्वराज्यासाठी खर्च केलं, परंतु अवघ्या पन्नास वर्षातच काळाने त्यांच्यावर घाला घातला. आणि मग मग काय, त्यांच्यानंतर या स्वराज्याचं काय होणार? इकडे दिल्लीमध्ये तर उत्सवाला सुरुवात झाली, कारण औरंग्याला वाटलं रयतेचे राजे गेले आणि रयतेचं स्वराज्याचं स्वप्नही त्यांच्यासोबतच गेलं. पण असं झालं नाही. राजे गेले, स्वराज्याची अखंड वात विझली होती, पण पणतीत मात्र ज्योत जगमगत होती. राजे पणती मात्र ठेवून गेले होते ती स्वराज्य रक्षक धर्मवीर शंभू राजांच्या रूपात.
अवघ्या तिसाव्या वर्षीच वडिलांचं छत्र हरवलं. पण शंभू राजांनी माघार घेतली नाही. परंतु दुर्दैव हेच होतं की त्यांना परकीयांबरोबर स्वकीयांबरोबरही लढावं लागलं. सन सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद या काळात धर्मवीर शंभूराजांनी मुघल, पोर्तुगीज एवढंच नाही तर ब्रिटिशांच्या विरोधातही लढा दिला. वीस हजार सैन्य सोबतीला घेऊन या छाव्याने तब्बल आठ लाख मुघलांना सळो की पळो करून सोडले होते. वारंवार लढाया होत होत्या, परंतु शंभूराजे एकही लढाई हरले नव्हते. आणि मग मग मात्र औरंग्याने आपले सर्व लक्ष शंभूराजांवर केंद्रित केलं आणि मरेपर्यंत तो दख्खनमध्येच राहिला. स्वराज्य स्वराज्य म्हणजे काय? फक्त स्वराज्य हे मराठ्यांपुरतं स्वातंत्र्य नव्हतं, तर स्वराज्य म्हणजे भारत मातेला आई मानणाऱ्या प्रत्येक पुत्राला दे दिलं जाणारं स्वातंत्र्य होतं. शंभूराजांनी वडिलांच्या निधनानंतरही स्वराज्य जोपासलं होतं, त्याला अबाधितच ठेवलं होतं. अवघ्या तेरा वर्षामध्ये तेरा भाषा शंभूराजांना अवगत होत्या. त्यामुळे ते ज्या वेगवेगळ्या प्रांतात जायचे तेथे त्यांची इतरांशी मैत्री व्हायची, कारण भाषा हे एक महत्त्वाचं साधन होतं मैत्री करण्याच्या प्रक्रियेमधलं. परंतु औरंग्या जो भारतात जन्मला आणि स्वतःला तुर्की समजत होता, तो त्याची संस्कृती भारतीयांवर आपल्यांवर लादत होता. परंतु शंभूराजे खरे भूमिपुत्र होते आणि ते आपल्या संस्कृतीची, देशाची, धर्माची जोपासना करत होते. शंभूराजे असे एकमेव राजे होते ज्यांनी नऊ वर्षामध्ये एकशे वीस लढाया लढल्या आणि एकही लढाई ते हरले नाहीत. परंतु खरी शोकांतिका काय आहे माहितीये का? की आजही औरंग्याला काही लोक हिरो मानतात. हो खरे, पण औरंग्या खरा काय होता हे जरा पाहून घेऊया. शहाजहान गेला, शहाजहान मेला आणि त्याच्या निधनानंतर भारताची गादी कोणाकडे जायला हवी होती? तर त्याचा मोठा मुलगा होता दारा शिकोह याच्याकडं. औरंग्याचा त्या गादीवर काहीही अधिकार नव्हता, परंतु त्याने आपल्या तिन्ही भावंडांसोबत युद्ध केलं आणि पित्याला कैदेत ठेवलं आणि स्वतः मात्र गादीवर बसला आणि त्याने भारतात शरिया कायदा आणला. भारतीयांवर त्याने जिजिया टॅक्स लावला. जिजिया टॅक्स म्हणजे काय? तो असा टॅक्स जो सर्व गैरमुस्लिमांवर लागू केला जातो. त्यामुळे गैरमुस्लिमांची कोंडी होत होती. एकतर खूप मोठा टॅक्स भरा, नाहीतर धर्मांतरण करा. औरंग्याने भरपूर मंदिरं तोडली. काशी विश्वनाथ मंदिर, सोमनाथ मंदिर, जगन्नाथ मंदिर आणि अजूनही बरीच मंदिरं त्यानं उद्ध्वस्त केली.
त्याने कित्येक हिंदूंची कत्तलही केली. औरंग्याने शेवटपर्यंत भारतातील संस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या या सर्व पापाची सजा म्हणजे तो शेवटचा मुघल सम्राट ठरला. त्याच्यानंतर कोणताच मुघल भारतावर राज्य करू शकला नाही. ह्या औरंग्याने भारताच्या उत्तर भागातील बरीच मंदिरं उद्ध्वस्त केली होती, परंतु तो दक्षिणेकडील मंदिरांचं नुकसान करू शकला नव्हता, कारण बरीच वर्ष मराठ्यांनी हा भाग सुरक्षित ठेवला होता. आपल्याला हे विसरून चालणार नाही की मराठ्यांनी आपले रक्त सांडून या मंदिरांचं रक्षण केलेलं आहे. छत्रपती शंभू राजांनी त्यांच्या पित्यांनी एकत्रित केलेल्या भूमिपुत्रांना एकत्रित ठेवण्याचे काम केले. त्यांना अस्ताव्यस्त होऊ दिले नाही, परंतु त्यांना जवळच्याच माणसांनी धोका दिला आणि जवळच्याच एका राक्षसाने त्यांना पकडवून दिले. मग मग काय, सुरू झाला छळ, अमानुषतेचा कळस. तब्बल चाळीस दिवस हे क्रूर कर्म चालूच राहिलं. एक एक करून त्यांची नखं काढली गेली, डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली गेली, त्वचा बाजूला केली गेली, डोळे फोडले गेले. परंतु शेवटपर्यंत आपल्या धर्मवीराने त्या क्रूर औरंग्याच्या अटी शर्ती मान्य केल्या नाहीत. शेवटी त्यांच्या शरीराचे तुकडे करून नदीत फेकले गेले. छावा चित्रपट जरूर पहा, कारण या निमित्ताने आपला गैरसमज दूर होणार आहे. आपण आपली देशभक्ती दाखवतो ती फक्त क्रिकेट सामन्यांच्या वेळी, आणि तेव्हाच आपली देशभक्ती उफाळून येते आणि आपण हे नट, खेळाडू यांनाच हिरो मानतो आणि डोक्यावर घेतो. परंतु समोर साक्षात मृत्यू उभा असतानाही ज्या राजाने आपला धर्म सोडला नाही तोच खरा हिरो आहे, हे समजण्यासाठी छावा चित्रपट नक्की नक्की पहा. होय, आपले धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी राजेच खरे हिरो आहेत. बंधू भगिनींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण माझ्या राजाचा, माझ्या धर्मवीराचा खरा खरा इतिहास सर्वांच्या समोर आलाच पाहिजे. हर हर महादेव.